Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. 9, 9:15 झाले आणि प्रतीक आणि प्रशांतजी साईटचा हिशोब करत बसले. करीनाला जायचं आहे इंटर्नशिपला तिच्या. ती लेट होते, ती चिडचिड करते आणि दूध नाही आहे घरामध्ये. प्रशांतजी पहाटेचे उठलेले असता, रोज दूध आणून ठेवतो, आज नाही आणून ठेवलं त्यांनी. आणि पाऊस चालू आहे, मी खाली आली आणि मला माहीतच नाही पाऊस चालू आहे. आणि मी चालली आता बिना छत्रीची पावसामध्ये. सोसायटीमध्ये जे शॉप आहे ना, ग्रॉसरी शॉप, तिथूनच दूध वगैरे घेऊन येऊ म्हटलं. भाजी पण नाही आहे काही तिला, आता बघते तिथं काही भाजी वगैरे आहे का. मला घरातून मी बाहेर पाहिलं पण मला काही पाऊस पडताना दिसला नाही. खूप असा नाही आहे, आपण म्हणतो ना बुरबुर बुरबुर पाऊस पडते. आणि माझा चेहरा बघा फारच खतरनाक लुकमध्ये. मी शक्यतो आंघोळ झाल्याशिवाय कधीच खाली येत नाही घराबाहेर. आणि काल तर मी पूर्ण दिवसभर एवढी रडली एवढी रडली, त्याच्यामुळे माझे डोळे खूप सुजले, कारण की काल मिलिंदचा वाढदिवस होता. आणि मी एवढी माझा मूड ऑफ होता की मी रात्री चेंजसुद्धा केलं नाही. जो ड्रेस मी काल सकाळी घातला होता सोमवार म्हणून, तोच ड्रेसवर मी झोपली आणि तशीच खाली आली. चला पटकन दूध घेऊन जाते आता वर, करीना लेट होईल नाही तर. सोसायटीच्या शॉपमध्ये 2 महिन्यामध्ये मी दुसऱ्यांदा आली इथे. जास्त येत नाही आम्ही, कारण थोडं आउटसाईडलाच येत आहे. 1 लिटर दूध, अर्धा पाव किलो पनीर आणि अर्धा किलो बटाटे घेतले. करीनासाठी पनीर भुर्जी किंवा पनीर पराठे बनवेल आता तिला डब्याला. चला, आपल्याला ॲडजस्टमेंटची खूप सवय असते जीवनामध्ये, पण मुलांना थोडं काय इकडे तिकडे कमी पडलं लगेच त्यांचे चेहरे बघून घ्या. चिडचिड करायला लागली होती करीना, काहीच नाही आहे भाजीला, दूध पण नाही आहे. चला, आणि इथे चालू आहे हलचल मूवी, जो की मला खूप आवडतो करीना कपूरचा, कारण करीना कपूर माझी फेवरेट आहे, म्हणूनच मी माझ्या मुलीचं नाव काय ठेवलं, करीना. ही बघा, ही आमची सिम्पल स्वीट करीना चाललेली आहे इंटर्नशिपला. ऑटो आलाय का? ठीक आहे, जा चल. पाणी वगैरे असतं का तिथं प्यायला? नाही?
घेतलंय मी.
बापरे, असे कसे लॉयर असता म्हणजे?
पण ते खूप दिवसापासून ठेवलंय.
पप्पा विचारत होते मला पण जाणून घे, म्हणजे नेमकं तसंच काम आहे का अजून? ठीक आहे, आल्यावर बोलू. चल बाय बाय बाय. डब्बा घेतला ना? बाय. करीनाचे फ्लॅटमेट शोधण्यामध्ये पुन्हा ठाणे पुन्हा ठाणे, परत माझं वर्कआउट वॉक सगळं बंद होतं. आत्ता 6:30 वाजले. मी देवांची 6 वाजता आरती वगैरे केली, आपली संध्याकाळची पूजा केली, इव्हन जेवण केलं. आणि मग म्हटलं चला आता आपण खाली जाऊ. मला 2 बहिणींशी फोनवर बोलायचं होतं. म्हटलं असं इझिली 1 तास चालला जाईल, तर मग तेवढा 1 तास आपण वॉक करू म्हणून मी खाली आली. मी खाली येताच पाऊस सुरू झाला. मग मी योगा हॉलमध्ये आली इथे आणि एका बहिणीने उचलला नाही, दुसरी पण बिझी होती. महत्त्वाचा निरोप जो द्यायचा होता तो दिला गेला. आता बाहेर पाऊस थांबला आहे, अर्धा पाऊण तास वॉक करते आणि मग जाईल घरी. आता संध्याकाळ झाली, मी जसं म्हटलं 6:30 वाजले.
स्पोर्ट्स शूज वगैरे काय घालून नाही आली, एवढी डर्टी. आमच्याकडे एक स्लीपर आहे, पण तिला ते ॲक्युप्रेशर कसं असतं तसं येतं, ती घालून आली. अरे बापरे, बघा मी बाहेर येताच भुरभुर उडायला लागली. मी मध्ये होते तर बंद झाल्यासारखी वाटली मला. म्हटलं कॉम्पॅक्ट रूममध्ये हे करण्यापेक्षा बाहेर वॉक करू. इथे लहान मुलांचा डान्स क्लास चालू आहे बघा, कथ्थक वगैरे शिकवलं जात आहे. हे बघा मस्त. काय झालं काय?
मला ऑटोवाल्यांनी मधल्या रस्ते सोडून दिलं मंदिरपर्यंत.
गाय बिचारी टिनू बिचारी करीनाला घरी यायला 9:45 वाजले. तू तिथून कितीला निघाली करीना?
Oh my God.
8ला 6ला होता.
वो पीछे कूक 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 बज रहा है अभी भी.
एवढं लांब आहे का ते?
नाही अगं, ट्रॅफिक किती लागतं ना वर्किंग असं गेलं तर एक 45 मिनिट्स.
है, अभी सामने ही है दोनों.
म्हणजे 8ला निघाली होती तू?
8, 8:15 पर्यंत बुक झाले 8:20ला.
मेरे लिए भी बजते रहता है ना कुछ ना कुछ.
8:20ला बुक झाली,
8:20 आणि मग 8:30ला मी बसली असेल.
हैं?
पण मग तरी आता 9:40 झाले ना.
हेलो, क्या बोला मैंने अभी?
मी चालत आली ना, 15 मिनटं 20 मिनटं तर चालायला लागले, हळूहळू येते.
गाईज, इथे तुम्ही बघू शकता मी छोल्यांची भाजी बनवली. मस्त शिजले छोले, कारण की मी रात्रीच भिजवले होते. तर छान अशी इथे छोल्यांची भाजी बनवली आहे करीन. आणि तिला ब्रेकफास्टसाठी मी इथे थोडंसं पनीर ग्रेट करून तिला 2 पनीरचे पराठे करून देणार आहे. आणि इथे पोळ्या वगैरे करणार आहे. साईडला चहा उकळत ठेवला आहे. करीनासाठी तिला साखरेचा चहा बनवून दिला, परंतु मॅडम बाथरूममध्ये एकीकडे डब्बा भरायची तयारी. हो, एक ताई बोलल्या की करीनाला प्लास्टिकच्या डब्यामध्ये नको देऊ, परंतु माझ्याकडं एवढ्या छोट्या साईजचा स्टीलचा किंवा ग्लासचा डब्बा नाही आहे. ग्लासचे आहे पण ते खोके पॅक आहे, ग्लासचे आहेत राईट. आणि याच्यामध्ये पोळी पॅक करेल मी आज बऱ्याच दिवसानंतर. पोळी तूप लावलेलं आहे, खूप नाही लावलं, आतमध्ये जाळ जळाली जरा करीनाच्या डब्याची घाईमध्ये. आणि गुळाचा चहा आहे माझा ब्रेकफास्ट. मॅडम तयार झाल्या आहे घाईघाई, त्यांना नाश्ता चहा, त्या ऑटो बुक करताय जाण्यासाठी.
बुकच नाही होते गाईज, 20 मिनिटापासून मी बुक करते याचं पण.
पहिले
गुड मॉर्निंग सगळ्यांना. I hope तुमचा चांगला दिवस चांगला गेला असेल, कारण की हा व्लॉग येईल उद्या.
अच्छा हो, राईट राईट, ठीक आहे. आवर आता, बघ ऑटो बुक होते का. तुमचा डब्बा दिला आहे इथे.
बापरे,
<laughs>
अरे सुबह सुबह हाई प्रोटीन हाई फाइबर की जगह तेल में कोलेस्ट्रॉल वाला पूरी.
बाई ग, मला वाटलं तू बघून खुश होशील.
हा, माझ्या आतून अंतर्मनात मी खुश आहे की छोले आणि पुरी खाणार आहे, पण मग आता
नाही मग एवढेच आहे आता, पुऱ्या घेऊ नको एका
नाही नाही, आता कसं कसं आता खाल्लंय, खातोय तर पूर्ण नीट खायला.
नाही नाही, पुऱ्या मी अजून करणार नाही आता, बस तेवढ्या बस झाल्या, कारण नॉनव्हेज खायचंय ना लंचला.
Yes, okay.
खरं आज दीप अमावस्या आहे आणि आज नॉनव्हेज नाहीच खायला पाहिजे आणि आम्ही देखील आज खाल्लं नाही, आणलंही नाही. परंतु हे काल आणलेले फिश आहे, सुरमई आणला होता.
एक दोन दिवसापूर्वीच आम्ही मटण केलं होतं आणि मग आज सुरमई फ्राय आणि चिकन बिर्याणी असा बेत ठरलेला आहे जेवणाचा. तर इथे सुरमई मी हलक्या हाताने व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर त्यांचं पाणी निथरून जाऊ दिलं आणि हाफ लिंबू मी असा पूर्ण फिश पीसच्या पीसवर टाकून घेते आणि त्यानंतर चवीनुसार मी इथे मीठ पण टाकते त्याच्यावरती. आणि हळद टाकल्यानंतर मी ना फिशची बाजू पण पलटून घेणार आहे, म्हणजे संपूर्ण फिशमध्ये व्यवस्थित असं लिंबू आणि मीठ छान असं मुरलं पाहिजे, म्हणजे मग ते फिश आहे ना खूप असे ज्यूसी आणि टेस्टी लागतात खाताने, खूप छान मस्तपैकी टेस्ट लागते. कुठे मीठ कुठे लिंबू असं बिलकुल लागत नाही, म्हणून मी दोन्ही बाजूंना सेम प्रोसेस करून घेतली आणि अशा पद्धतीने मीठ, लिंबू, हळद आणि त्यानंतर मी टाकली बारीक फ्रेश कट केलेली कोथिंबीर. मी आल्या लसूणची पेस्ट आधी नाही लावली, कारण मग ही कोथिंबीर आहे ना पडून जाते, म्हणून मी आधी कोथिंबीर टाकून घेतली बारीक कट करून आणि नंतर मग ही आल्या लसूणची पेस्ट अशी अप्लाय केली हाताने, म्हणजे ती कोथिंबीर छान अशी लटकून राहते. आणि आता इथे मी बिर्याणीसाठी चिकन मॅरिनेट करते. आणि सॉरी खूप सगळ्या माझ्या मैत्रिणी ज्या आज नॉनव्हेज खात नसणारे, जसं की मी म्हटलं आम्ही पण आज नाही आणलं नाही खाल्लं, परंतु आता कालचा व्हिडिओ येतो तुम्हाला ते आज बघावं लागतं आहे. आणि माझ्या चॅनलवर चिकन बिर्याणीची रेसिपी आहे म्हणून मी काही डिटेलमध्ये शेअर नाही केलं. आणि हो, एका ताईंनी म्हटलं की मटण खूपच छान दिसत होतं, व्हिडिओ भेटत नाही आहे तर रेसिपी शेअर करा. तर श्रावण संपल्यानंतरच मी आता मटणची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करू शकेल. ऑलरेडी माझ्या चॅनलवर केलेली आहे. आणि हो, म्हणजे तुम्ही जेव्हा माझ्या हातचं खाल तेव्हाच तुम्हाला विश्वास पटेल की खरोखर माझ्या हातचं मटण, म्हणजे मी स्वतः पण सांगते की हो, खूप म्हणजे खूप छान बनतं. आणि जे पण कोणी एकदा माझ्या हातचं मटण खाल्लं तर ते विसरणारच नाही. कांदा फार कापावा लागतो बिर्याणीला, म्हणजे 1 किलोच्या आसपास कांदा कापला. आणि हे जिरं मी ग्राइंड का केलं माहिती आहे का, फिशचं जे आपल्याला परत जो मसाले त्याला लावायचे आहे ना त्याच्यासाठी मला जिरा पावडर लागणार होती. हे बघा, इकडे कांदा पण फ्राय करून ठेवला बिर्याणीसाठी आणि चिकन शिजतं. इकडे तांदळाला पाणी ठेवून दिलं, स्पायसेस आणि मीठ टाकून मी लो फ्लेमवर पाणी चांगलं गरम होऊ देते. तांदूळ शिजवायचं म्हणजे छान मसाल्यांचा अर्क उतरतो. तांदूळही 20 मिनिटासाठी भिजवून दिले. आणि इथे डिशमध्ये ना मी 5-6 टीस्पून लाल तिखट, 2 टीस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून जिरा पावडर, टीस्पूनच चवीनुसार मीठ आणि आहे ना ती डिश जरा साईडला होऊन गेली. हे बघा, हे कोरडे मसाले मी छान असे मिक्स करून घेतले, ज्यात आहे लाल मिरची, धना पावडर, जिरा पावडर, हळद आणि मीठ आणि पाणी टाकून हे असं मस्त ओलसर मसाला याचा कालवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने.
आणि आता हा जो ओलसर मसाला आहे ना, हा मी फिशला अप्लाय करणारच आहे, पण त्याचबरोबर इथे मी एक साधारण कपभर रवा घेतला असेल, कारण एक पूर्ण फिश आहे. तर रव्यामध्ये मी लाल तिखट आणि मीठ टाकलं फक्त आणि ते व्यवस्थित असं कोरडंच आपल्याला कालवून घ्यायचं आहे. रवा जो आहे ना तो छान असा कोट करायचा, म्हणजे फिशचा जो मसाला आहे ना तो निघून जात नाही, छान कुरकुरीत होतात, एकदम कुरकुरीत होतात फिश. तर हे बघा मस्तपैकी मी तो मसाला जो आहे तो अशा पद्धतीने फिशचे जे पीस आहे त्यांना लावून घेतला आणि त्यानंतर रवा लावताना काटकसर नाही करायची, मस्तपैकी असा रवामध्ये तो फिश असा हाताने दाबून दाबून रवा लावायचा आहे, म्हणजे त्या फिशचा जो माशाचा जो पीस आहे त्याचा मसाला निघत नाही. तर अशाच पद्धतीने मसाला लावून घ्यायचा आणि रव्यामध्ये फिशचा पीस चांगला असा डीप करायचा. I think me fish फ्रायची रेसिपी पण एकदा शेअर केल्यासारखं मला आठवतं आहे, पण तरी पण म्हटलं चला, मी जसं म्हटलं आमच्याकडे फिश जास्त नाही बनत शक्यतो. तर हे बघा मोठे मोठ्या पीसला आधी मी असं प्रकारे मसाला आणि रवा लावून घेणार आहे आणि नंतर माझे छोटे पीस आहे त्यांना देखील लावून घेणार आहे. तर तुम्ही सुरमई फ्राय कसा करतात, तुमची कशी पद्धत आहे? कोणी कोणी बेसन लावून पण करतं मला माहिती आहे, तर छान लागतात बेसन लावूनसुद्धा छान करतात. पण तुमची जी पद्धत असेल तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा एकदा करून बघा, खूप छान लागतं. आणि हा रव्याचं कोटिंग आहे ना असं मस्तपैकी कडक कडक ते खाताना इतकं क्रिस्पी इतकं मस्त लागतं ना, म्हणजे बाहेरून फिश असा कडक कडक असतो आणि आतमध्ये असा एकदम ज्यूसी स्पायसी असा छान लागतो मस्त. तर प्रतीकला आणि प्रशांतजींना तर इतके आवडले, इतके आवडले. आणि तुम्हाला सांगू का, एकाच वेळेला दोन्ही गोष्टी करायच्या होत्या म्हणजे, परंतु फिशमध्येच आमच्या तिघांचं लंच होऊन गेलं. आम्ही तिघांनी लंचला फक्त फिश खाल्ले. तर ह्या तव्यावरती मी खूप असं नाही, कारण हे तेल परत वापरत नाही आपण, त्याच्यामुळे ह्या तव्यावर मी जे तेल घेतलं ना त्याच्यामध्ये मी एक एक पीस अशा पद्धतीने फ्राय करून घेतला. आणि ह्या पळीभर तेल असेल, मोठी पळी जी आपली भाजीची पळी असते बघा, तेवढं भर तेल असेल, हे लई झालं तर, पण संपूर्ण फिश एवढ्या तेलामध्ये माझे तळून झाले. असं नाही की फिशमध्ये माशांनी खूप तेल पिलं, तेल ओढलं, तेलकट लागले, असे बिलकुल झाले नाही. तर कमी तेल घेतलेलं आहे म्हणून मी एक एक करूनच सगळे फिश मस्तपैकी असे फ्राय करून घेतले. आणि फिशची एक बाजू 1 ते 1.5 मिनटं फ्राय होऊ द्यायची, 1 ते 1.5 मिनटं, म्हणजे एक हा असा मोठा पीस 3 मिनटामध्ये त्याच्या दोन्ही बाजू फ्राय करून होतात. तर इतके छान ही सुरमई फ्राय झाले होते, मी जसं म्हटलं खूप आवडले. आमच्या तिघांचं लंच ह्या फिशमध्ये होऊन गेलं. करीनासाठी पण 2-4 पीस काढून ठेवले होते मी. आणि आता इथे मी बिर्याणी दमसाठी लावते. तर चिकन इथे शिजून झालं आहे, परंतु मी जसं म्हटलं प्रशांतजी आणि प्रतीक फिश खाऊन चालले गेले, त्यांना पोट पण भरलं होतं त्यांचं आणि त्यांना घाई पण होती. ते बोलले की आता बिर्याणी आपण डिनरलाच खाऊ.
तर चिकन मस्तपैकी इथे शिजलेलं आहे. आणि जसं मी म्हटलं, माझ्या चॅनलवर चिकन बिर्याणीची रेसिपी आहे, त्याच्यामुळे मी डिटेल काय तुमच्याबरोबर एवढं शेअर करत बसली नाही. तर मला एवढीच बिर्याणी बनवायची होती जी आजची आज संपेल. परंतु ही जी काही मी बिर्याणी बनवली, मी अंदाजेच घरामध्ये जो बासमती तांदूळ होता ना लास्ट टाईमचा उरलेला, तो घेतला. तर एवढी तर काही ही संपली नाही, उरली खूप सगळी. मग मी प्रतीकला म्हटलं की उरलेली आहे खाली कुणाला तरी देऊ नये, म्हणजे कसं आमच्या सोसायटीच्या बाहेर आहे ना, रोडच्या खाली भेटून जातात लोक ज्यांना आपण देऊ शकतो बुवा, नाही का. आणि कोथिंबीर आणि पुदिना मी असा बारीक एकत्र चिरून घेत असते आणि तुपाची वरून धार सोडली. केशर वगैरे काय मी वापरत नाही बिर्याणीसाठी. खूप छान होते माझी बिर्याणीसुद्धा, माझ्या मुलांना खूप आवडते. माझा प्रतीक तर म्हणतो वर्ल्ड फेमस बिर्याणी आहे तुझी. जसं एखादा दिवस येतो ना की म्हणजे तुम्हाला पण म्हणतो ना टिकली टिकली कपाळाची टिकली, जी की मी रेग्युलर नाही लावत, I know. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद बिचाऱ्या, तुम्ही माझ्या मैत्रिणी. आणि एकदा मी म्हणजे माझ्या लक्षात नाही राहत, कधी लावते कधी नाही लावत, तरीसुद्धा बऱ्याच मैत्रिणी मला आठवण करून देत राहतात, टिकली लाव, मंगळसूत्र घाल वगैरे वगैरे. तर आजचा दिवस असाच म्हणा की मला ना म्हणजे चला मी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर सिरम ते लावलं, पण मी ना केसांना कोंब लावला आहे, माझा अवतार असाच आहे. की पूर्ण जेवण व्हायच्या आत प्रशांतजी आणि प्रतीक आले आणि ते बोलले की आम्ही जेवायला नाही आलो आहे, आम्ही चाललो आहे, परत जातोय बा. मग मी त्यांना विचारलं कधी याल, तर ते बोलले काही सांगता येत नाही, आम्हाला वेळ लागेल. मग मी म्हटलं फिश लगेच मी फ्राय करून देते, मॅरिनेट केले म्हणून. मग त्यांना फिश फ्राय करून दिले. इवन चिकन शिजलेलं होतं, प्रशांतजींना चिकन पोळी दिली, पण त्यांनी पोळी फिश बरोबर खाल्ली. मला विशेष वाटलं, प्रशांतजींना फिश विशेष आवडत नाही. फिश खाणं खूप चांगलं आहे सर्वांसाठी, म्हणजे जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी सांगते मी. ॲक्च्युली हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईपर्यंत मे बी श्रावणही लागला असेल, असं बोलणंही चुकीचं आहे, पण एक सांगते. तर आजचा दिवस असाच आहे की मला काहीच करायला वेळ भेटला नाही. इव्हन जी बिर्याणी केली मग कोणी आले नाही म्हणून मी ती मिक्सही केली नाही आणि कोणी खाल्ली नाही. तर चला आता बिर्याणी मिक्स करून घेते, तुम्हाला दाखवते कशी झाली आपली बिर्याणी. आमच्याकडे श्रावण महिना काटेकोरपणे पाळला जातो. बिर्याणी मिक्स करता करता सांगते तुम्हाला, म्हणजे प्रतीक करीना त्यांनासुद्धा मी सांगत असते की बाहेरसुद्धा चुकूनही नॉनव्हेज खाऊ नका. तसं तर खाल्लंच नाही पाहिजे. इवन माझं लग्न झालं तेव्हा मी नव्हते खात, लग्नानंतरच खायला लागले. आणि माझी खूप इच्छा आहे आता बंद करण्याची, म्हणजे परमनंटली, पण घरातले ऐकत नाही. पण ठीक आहे, चला एक दिवस तो नक्की येईल की मी परमनंटली नॉनव्हेज सोडून देईल. आणि मला नॉनव्हेजचा खूप शौक नाही आहे, मला खूप असं आवडत नाही की बुवा नाही का, कुणाकुणाला असं असतं की माझं आवडतं जेवण तुम्ही म्हणाल तर पुरणपोळी, मेथीची भाजी, मसाले भात, असं साधं जेवण मला आवडतं. तर हे बघा, खूप छान अशी माझी इथे चिकन बिर्याणी बनवून रेडी आहे. खूप छान टेस्ट झाली होती, मुलांसाठी बनवली, मुलांना खूप आवडली आणि मला छान वाटलं त्यांना आवडली. छोल्यांची भाजी बनवायला बऱ्यापैकी मेहनत लागते आणि हिला डब्बा द्यायचा म्हणून मी छोल्यांची भाजी बनवली एवढ्या सकाळी सकाळी. डब्बाची साईज बघा, आणि हा मी पूर्ण भरून दिला नव्हता, तर तिने म्हणजे भाजी खाल्लेलीच नाही, डायरेक्ट नावाला नावाला भाजी खाल्ली. म्हणजे माझी एवढी मेहनत वाया. छोल्यांची भाजी ना खूप मेहनतीने बनते, म्हणजे बरंच त्याला नाही का, छोले रात्री भिजवा कुकरमध्ये, त्याच्या 8-10 व्हिजल करा, एक मिनटं, नंतर ते कांदा बिंदा स्पायसेस सगळं.
ऐक,
आणि तू किती भाजी खाल्ली त्यातली?
खूप मिरची होती त्या भाजीला आणि माझा हात खूप जळत होता खाताना.
पण आम्ही तर सगळ्यांनी खाल्ली, सगळ्यांनी ती भाजी.
माझा हात खूप जळत होता खाताना, पण मी खाल्ली तशी. 2 पोळ्या संपवल्या ना त्याच्यात.
किती वाजले आता?
10-10 असं.
हिला घरी यायला रोज गाईज एवढा तो हिचा असा अशी होऊन जाते आणि ही घरी येते, तिला तिथून घरी यायलाच 1 तास लागतो. आता चेंज करून जेवते का? करू ठेवू का बिर्याणी गरम व्हायला?
गरम कर ना बेटा.
रात्री जेवणं झाल्यानंतर आता उद्या दीप अमावस्या आहे हा विचार करून मी संपूर्ण किचनची क्लिनिंग केली. तुमच्याबरोबर काही काही क्लिप्स फक्त शेअर केल्या, म्हणजे थोडक्यात, नाहीतर बरंचसं म्हणजे जे असतं ना आपलं किचनमध्ये वस्तू ज्या आपण रोजच वापरतो त्या सर्वच मी क्लीन केल्या आणि स्पंजने सगळ्या किचन ट्रॉलीज वगैरे अशा पद्धतीने पुसून घेतल्या. भांडी म्हणजे पोळ्यांचा डब्बा असेल, तिला तुपाची छोटे छोटे भांडे असतील, सगळे भांडे. तर चिकन बिर्याणी केल्यानंतर खूप भांडे निघतात, खूप म्हणजे खूपच भांडे निघतात. तर बरेचसे भांडे मी इथं घासलेले आहे. आणि हो, जेव्हा मी पुण्यावरून आले ना तर मला झाला थोडासा त्रास. मी जसं सांगते तुम्हाला की हो, स्लिप डिस्कचा आहे प्रॉब्लेम, तर ट्रॅव्हल केल्यावर किंवा जास्त एक्झर्शन झाल्यावर त्रास होतो. तर इथे मी काही गोष्टी भिजवून ठेवते आणि प्रतीक मला बोलला होता की मम्मा मी भांडे घासेल, पण बरं नाही वाटत. तो मला येऊन बोलला की मम्मा मी तुला म्हटलं होतं नाही, बघा तो येईल आता आणि तो म्हणेल मला.
काय आहे मम्मा?
एक फोन पडेल एका ग्लासमध्ये धने, ज्याच्याने मला ते धने एकामध्ये जे माझ्या ॲसिडिटी सारखं फील होतं ना त्याच्यावर, एकामध्ये जिरा, बडीशोप आणि चिया सीड.
हां, काय आहे? धने. हां हां हां,
ते कशासाठी?
डिटॉक्स.
हां,
तू टॉक्स ही नहीं करती तो डिटॉक्स क्या है?
नाही नाही, माझं शरीर शुद्धी.
ओ डिटॉक्स,
हे ड्रायफ्रूट तुला, मला टिनू.
क्यूट. माझा तांब्याभर ना, मी तुला देतो. टिनू कुठे? उद्या धुतो मी भांडे.
काय
उद्यापासून मी रोज धुतो भांडे ऑफिसवरून आल्यावर.
उद्यापासून रोज भांडे घासशील असं?
हां, फक्त मला आहे ना स्पंज वेगळा पाहिजे. तो एक स्कॉच ब्राईटचा आहे, असं ग्रीन असतो आणि येल्लो असतो. ग्रीन साईड हार्ड असते आणि येल्लो साईड सॉफ्ट असते.
भांड्यांचा?
हां, त्याच्याने एकदम मस्त धुतलं जातं.
आणि तू भांडे का बरं घासणार उद्यापासून?
तुझं काम कमी करायला मम्मा.
अच्छा.
मला 2-3 आंटींनी लिहिलं, तू एवढं सगळं स्वतः का करते, हेल्पर लाव, हेल्पर लाव.
काय? हां.
प्लीज तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तांब्याच्या गडव्यातलं पाणी प्रतीक पिणार आहे, धण्यांचं पाणी मी पिईल. हे सगळं डिटॉक्स वॉटरसुद्धा माझंच आहे. ड्रायफ्रूट माझ्यासाठी आणि मुलांसाठी. प्रशांतजी सध्या घेत नाही ड्रायफ्रूट, वजन बऱ्यापैकी वाढलं आहे म्हणून.